आळंद प्राथमिक आरोग्य केंद्र येथे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी अचानक भेट दिली. कार्यालयाची तपासणी करताना स्टॉकपेक्षा जास्त औषधे आढळल्या असून औषध निर्माण अधिकारी यांच्यावरती कारवाई करत रेकॉर्ड जप्त करून स्टोअर रूमला टाळे ठोकण्यात आले. लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना पुन्हा एकदा सक्रिय झाले असून अचानक भेटी देण्याच्या मूडमध्ये असल्याचं दिसून येत आहे. आज फुलंब्री तालुक्यातील आळंद प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांनी अचानक भेट देऊन औषधींचा साठा असलेल्या स्टॉक रूमची झाडाझडती घेतली असता त्यांना जास्तीच्या औषधांचा स्टॉक आढळल्याने त्यांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी तात्काळ औषध निर्माण अधिकाऱ्यांवर कारवाई करून तेथील रेकॉर्ड जप्त करत संबंधित स्टोअर रूमला टाळी ठोकले आहे. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी बाबरा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राकडे आपला मोर्चा वळवला आणि तेथे देखील औषधींचा साठा जास्तीचा आढळल्याने औषध निर्माण अधिकारी त्याचबरोबर कर्मचाऱ्यांवरती कारवाई केली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अचानक भेटीमुळे आणि धडक कारवाईमुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र त्याचबरोबर आरोग्य यंत्रणेतील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये खळबळ उडाली होती. तर अन्य विभागातील कर्मचाऱ्यांनी देखील दररोज आपापल्या मुख्यालयी उपस्थित राहून आपले कामे प्रामाणिकपणे करावे, अन्यथा कडक कारवाई करण्याचा इशारा विकास मीना यांनी दिला आहे.